कम ही पड़े हैं, कैसन करे गुणगान प्रभु जी, जीवा कम ही पड़े हैं। विशाल हृदय भरे शंभू जी, राजन आज बने हैं। हो जय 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 हे शिवपुत्र शंभुराजे, शिवपुत्र शंभुराजे। शीलवान तुम नीतिवान तुम न्याय दक्ष राजे,
तुम शीलवान तुम नीतिवान तुम न्याय दक्ष राजे।
विशाल हृदय भरे शंभूजी, छत्रपती राजे। हो जय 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 ते शिवपुत्र शंभुराजे, शिवपुत्र शंभुराजे। हो
या नात्यानं वचनबद्ध आहोत की आम्ही लढू आमच्या अखेरच्या क्षणापर्यंत. मग आमची मुंडी छाटली जाऊन निर्माल्य बनून जरी काळाच्या वरील हे गडकिल्ले आम्ही कुणाच्याही हाती लागू देणार नाही.
खाली बसायचं.
आमच्या आबासाहेबांच्या शिक्के कट्यारीचे आणि परंपरेचे आम्ही प्राणापलीकडे जतन करू. आम्हास आशीर्वाद असावा.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस हिंदू पताकाधिराज श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी
या प्रेक्षागृहामध्ये अनेक जण विदाऊट तिकीट आलेले आहेत, त्यामुळे ज्यांनी तिकीट काढले त्यांचे मी हात जोडून माफी मागतो. पण महाराजांची शिकवण आहे,
या मौला तेरी रहमत का सितारा मुगलिया सल्तनत में कभी पुराना मौज में झूमे खुशी की रात है आई, मगर डरता है दिल मेरा न आए कहीं वो लुटेरा, मगर डरता है दिल मेरा न आए कहीं वो लुटेरा। मेरी धड़कन भी रुकती है, मेरी धड़कन भी रुकती है। पुराना मौज में झूमे, मौज में झूमे, मौज में झूमे, पुराना मौज में झूमे, पुराना मौज में झूमे। हमारा हो मेरे कातिल तेरे बिन मर न पाएंगे, खफा न हो मेरे कातिल तेरे बिन मर न पाएंगे। जिसे आना है वो आए।
भगवा व्हायला वेळ लागणार नाही. परंतु जंजिऱ्याच्या तटाबुरुजांना फक्त बाहेरून धडका देऊन जंजिरा पडणार नाही, त्यासाठी त्याला आतून सुरुंग लावणं गरजेचं आहे. आणि या कामी कोंडाजी बाबांसारखा दुसरा मोहरा तो कोणता? कोंडाजी बाबांनी अवघ्या 64 मावळ्यांनीशी पन्हाळ्यासारखा बेलाग तालेवार गड घेतला आणि फुलासारखा आबासाहेबांच्या पायावर वाहिला. आम्हाला खात्री आहे लवकरच ते त्या जंजिऱ्याचं नाठाळ उंबरफूल दर्या भवानीला अर्पण करतील.
जरूर स्वारींची राजकारण फतेच होतील, पण आम्हालाही आपण या गोष्टीचा सुगावा लागू दिला नाही. सबब स्वारींचा आमच्यावर भरवसा.
मलिके तख्त दाऊद शहंशाह हिंदुस्तान।
तशरीफ.
बंद करो ये अलकाब के नारे. आसद, क्या हुआ शहजादे अकबर का?
अला हजरत, शहजादे ने राजपूतों का साथ लेकर तख्त से बगावत की, लेकिन हमारी फौज ने राजपूतों की धज्जियां उड़ा दी.
क्या शहजादा अकबर हमारे गिरफ्त में आया?
नहीं अलीजा, शहजादे मौके का फायदा उठाकर दुर्गादास राठौड़ की मदद से भाग गए दक्खन की ओर.
लाहौल विला कुव्वत, पीछा करो उसका, गिरफ्त करो उस नामुराद को और पेश करो तख्त के सामने. इस तख्त ताउस पर तख्त पोशी के लिए हमारा एक ही शहजादा काबिल था, लेकिन वह बेवकूफ निकला. अल्लाह ताला की मेहर से उसके पास सब कुछ था, पर अफसोस अफसोस उसके बदनसीबी ने सब कुछ छीन लिया. असद, छीन लो उसका निवाला, नेस्तनाबूद कर दो दक्खन को.
वो दक्खनी शेर संभा खड़ा है, और अगर संभा ने शहजादे को पनाह दी तो?
संभा, वो संभा चींटी है मुगलों के सामने, और क्या है दक्खन हमारे सामने. करो पूरी तैयारी, हमारी फौज बिजली बनकर गिरनी चाहिए दक्खन पर. पुरानपुरा लूट कर उस सिवा के जानशी संभा ने बहुत सताया है हमें. उस दक्खन को नेस्तनाबूद होते हुए देखना चाहते हैं हम. जी हाँ.
पांगापांग झाली बघा. हाय खाल्लेला अकबर रानोबाग पळतोया. अहो बोलावा हाय, तो आपल्या मुलखात सरकतोय म्हणून छान.
राजाजी, सुधागढ़ से सुभेदार जीवाजी हरी ने अपना आदमी भेजा है.
राज, शहजादा अकबर पालीजवळ दोनशाला येऊन पोचलाय. सोबत दुर्गादास राठोड नावाचा राजपुती सरदार बी आहे. शहजादा तुम्हासनी भेटायचा आग्रह धरून हाय, तो रसद मागतोया.
हिरोजी काका, तुम्ही 20,000 होनांचा खजिना घेऊन निवडक शिबंदीनिशी पाली जवळ करा. शहजाद्याला भेटा, लागल्यास त्यांना होनांचं पाठबळ द्या. रत्न हिरे जडित मोतीकंठा आणि हिरे मढवलेला एक शिरपेच नजराणा म्हणून द्या. आम्ही लवकरच त्यांच्या भेटीस येऊ. बहिर्जी काका, या शहजाद्याचे आमच्या व्यतिरिक्त अजून कोणाकोणाशी लागे बांधे आहेत याची आपल्या जासुदांकडून माहिती काढा. कवीजी, शहजाद्याशी जवळीक वाढवा. त्याचा मनसुबा काय, त्याची पात्रता काय, याची खडानखडा माहिती हवी आम्हाला.
जी राजाजी.
मुजरा झाली.
बहिर्जी काका, एवढ्या सीताबीनं परतला कोण बात?
राज, पक्की खबर हाय, औरंगजेब दख्खनवर चालून येतोया. त्याच्याकडे 3 लाखाचं घोडदळ, 2 लाख पायदळ, संगाती बड बड सरदार, बक्कळ युद्ध साहित्य, दारुगोळा, 33 कोटीचा खजिना आहे जी.
तीसभर स्वराज्य म्हणतो ना औरंग्या, मग त्यासाठी एवढी तयारी, एवढा फौज फाटा? येऊ देत त्याला, त्यालाही कळू देत की आमचा एक एक मावळा त्याच्या 100-100 सैनिकांना पण भारी आहे. अरे एका बुक्कीत हत्ती पाडणाऱ्याची मराठ्याची जात आहे. या दख्खनीतच कबर खोदू त्याची. कवीजी, सर्व गडकोटांवर खबर धाडा आणि सज्ज राहण्यास कळवा.
शंभूशाही संपवण्या औरंगजेब हा.
राजे.
तर हो, आमचे नाव राहुजी, तरी पण हे शंभू राजे आमच्या कुंडलीत बसले आहेत अगदी शनी बनून. ही संभाजी नावाची साडेसाती कधी सुटणार आहे हे देव.
सुटेल, लवकरच सुटेल. या वक्ती खाशा येसुबाई साहेबांच्या मुतपा खाण्याचा आचारीच फितवलाय आम्ही. ओ, चांगल्या मूठभर मोहरा कोंबल्या त्याच्या घशात. आणि या वक्ताला एकदम जालिम जहराची कुपी दिली आहे त्या आचार्याला. बघाच तुम्ही, हा डाव काही फसत नाही आता.
आणि फसलाच तर अजून एक डाव आमच्या तल्लक दिमागात घोंगावतोय.
आता आणखी कोणती चाल खेळणार आहात अनाजी पंत?
आम्ही त्यांना भेट देऊ म्हणून. नाही अनाजी पंत, घ्या बघून आम्हास डोळे फाडून. किती किती उलट्या काळजाचे निपजलात तुम्ही. मुजुमदार म्हणून ज्या हातांनी मुजरा करायचा त्याच हातांनी आमच्या पाठीत हत्यार चालवलं. बोला बोला, या बहादुरीबद्दल अजून कोणतं देश कुलकर्ण बहाल करावं तुम्हाला?
अहो, कसल्या देश कुलकर्ण्याच्या बाता मारता आहात? आमच्या मर्दुमकीनं आणि समसरीच्या जोरावर आम्ही कित्येक लढाया मारल्या आणि पातशाही मुलूक तोडून थोरल्या छत्रपतींच्या पायावर वाहिला आम्ही. स्वराज्यापायी खूप खस्ता खाल्ल्या आम्ही आणि म्हणून महाराजांनी आम्हाला सुरनिसी दिली. पण तुम्ही शंभूराजे आमची सुरनिसी काढून घेतली.
खामोश! अनाजी पंत, तुम्ही या रयतेच्या स्वराज्याला नख लावण्याचा अपराध केलात, बेबनाव पसरवून अराजक माजवण्याचा प्रयत्न केलात. स्फटिकासारखं निर्मळ मन आमच्या सोयरा मातोश्रींचं, पण त्यांच्या कानी लागून तुम्ही विष पेरणी केली आणि या अपराधाला माफी नाही. याची शिक्षा मिळेल, थरकाप उडवणारी शिक्षा. आणि बाळाजी काका, तुम्ही तर आमच्या जिव्हाळ्याचे, पण तुम्ही सुद्धा यांची साथ द्यावी. आणि हे आमचे हिरोजी काका, आमच्या आबासाहेबांच्या खजिन्यातले कौस्तुभमणी, आबासाहेबांच्या खाटल्यावर झोपून त्यांना आग्र्याच्या कोठी बाहेर काढणारे हे, आणि आम्हाला मात्र सरणावर झोपवायला निघालात. बेईमान, दगाबाज.
पाहून घ्या आम्हास, जिवंत आहोत आम्ही, आणि तेही मराठ्यांचे छत्रपती. शहजादा अकबर नव्हे. तुम्ही आम्हाला पन्हाळ्यावर कैद करण्यासाठी आला. एकदा नाही दोनदा, दोनदा विषप्रयोग केला, तरीही तुम्हाला माफी दिली. पण आता क्षुल्लक स्वार्थापायी थेट अकबराशी हात मिळवणी, या स्वराज्य द्रोहाला माफी नाही. शिवाजी, यांची तावड बांधून गडावरून धिंड काढा, तवंडी पिटवून सर्वांसाम्य हत्तीच्या पायी तुडवा आणि यांच्या हस्तकांना तोफेच्या तोंडी बांधून उडवा आसमानी.
तृतीय नेत्र उघडला.
खाडीतून वडूनच काढतो त्या सिद्ध्यासनी. सुलतान डावाच बळीवतो दर्यावर.
नाही भंडारी काका, आम्ही स्वतः भिडणार आहोत त्या जंजिऱ्याच्या सिद्ध्याला. प्रल्हाद पंत, आरबी अरमानाचा दोस्ताना घेण्यासाठी नेकीचे हरकारे पाठवा. निळोपंत, तुमच्या दिमतीला फौज घेऊन कल्याणची फळी धरा. येसाजी काका, तुम्ही पाचाड आणि महाड तर्फेच्या तोफा दर्याच्या वाटेला लावा. आमचा हरेक सारंग दिमतीला आरमार घेऊन शिड्या, दोरबाज, बंदूक बारदार यांच्या बंदिस्तीनं दर्यावर सिद्ध राहील. बहिर्जी काका, रायगड, जंजिरा आणि कल्याण भागात तुमचे तेज खबरगीर दौते ठेवा. भंडारी काका, तुम्ही हापशांच्या मोक्याची जागा धरा. जंजिऱ्याला खिंडार पाडता येईल अशा ठिकाणी आपला तळ ठेवा. चला मर्दांनो, उभारा शिड आणि व्हा लाटेवरती स्वार. हर हर एक आई भवानी की.
इकडे संभाजीराजे जंजिराच्या पायातील सिद्धिनामाचा साखळदंड काढण्यासाठी.
धडधडत्या क्रोधाग्नीने भडकून असा शंभूने सुरू केले तांडव रुद्राचे तांडव.
तर लष्कर त्या तोफांना बत्ती, लोटा विचक्या दर्याच्या पाठीवर. हर हर.
थैमान घातले यवनांनी हा फार साहिना डम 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 वाजवी डमरू पंच प्राण पांडव. शंभूने सुरू केले तांडव रुद्राचे तांडव.